आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील अकोले बायपास रोडवरील विठ्ठल मंदिरासमोरील पोफळेमाळा या ठिकाणी कल्पतरू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजेच के एम हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते या भव्य आणि सुसज्ज हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, डॉक्टर हर्षल तांबे, माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, घुलेवाडी शाखा युनियन बँकेचे चीफ मॅनेजर संदीप पवार यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कल्पतरू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अर्थात के एम हॉस्पिटलचे संचालक doctor Rajendra Mhaske, doctor Sushant Gite, doctor Sandeep Borle, doctor Balasaheb Mehetre, doctor Amit Shinde, doctor Sakharam Dhankute आणि प्रशासकीय अधिकारी महेश वाव्हळ यांनी या सर्व अत्याधुनिक सुविधांयुक्त शंभर बेडच्या भव्य हॉस्पिटलची उभारणी केली आहे. या हॉस्पिटलमध्ये हृदयविकार, समर्पित स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग, अपघात विभाग, मूत्रविकार, जनरल मेडिसिन, छातीचे विकार, पॅरालिसिस, सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, गुडघा आणि खुबा, मेंदू आणि मणके विकार शस्त्रक्रिया, कॅथलॅब, रेडिओलॉजी, पॅथॉलॉजी, अत्याधुनिक मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, डायलिसिस सुविधा अशा सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्या गेल्यात. यावेळी के एम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमित शिंदे, डॉक्टर सुशांत गीते आणि डॉक्टर रुपाली शिंदे यांनी या हॉस्पिटल उभारणीबाबत माहिती दिली आणि सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. या हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा माफक दरामध्ये उपलब्ध होतील अशा भावना व्यक्त करत या सर्व संचालक मंडळ आणि डॉक्टरांना उपस्थित मान्यवरांनी भरभरून शुभेच्छा दिल्यात आणि त्यांचं अभिनंदन केलंय.
अनेकांना शंका आहे के एम हॉस्पिटल म्हणजे काय आहे, तर स्पष्ट सांगतो की के एम हॉस्पिटल म्हणजे कल्पतरू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आणि याचे सगळे डायरेक्टर्स जे आहेत तर त्यांची यादी जर तुम्ही बारकाईनं वाचलीत तर त्याच्यामध्ये doctor Rajendra Mhaske, doctor Sushant Gite, doctor Borle, doctor Mehetre, doctor Gangute, doctor सौ रुपाली शिंदे आणि महेश वाव्हाळ.
तर ह्या सगळ्यांची नावं जर तुम्ही बारकाईने वाचलं तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की हे सगळे अनुभवी लोक आहेत. कमीत कमी पंधरा ते वीस वर्षाचा त्यांना वैद्यकीय क्षेत्रातला अनुभव आहे, याच्यातलं कुणीच नवखं नाही आहे. आणि तरीही यांचं स्वतःचं म्हणावं असं हे पहिलंच हॉस्पिटल आहे. हे पंधरा वीस वर्षांच्या वैद्यकीय सेवेनंतर सुद्धा स्वतःचं हॉस्पिटल बांधायला त्यांना पंधरा वीस वर्ष लागली आहेत. म्हणजे आम कदाचित आम्हीच एक असावू की आमचं एक छोटंसं दहा बारा बेडचं हॉस्पिटल होतं आणि काही कारणामुळं, म्हणजे स्पष्ट सांगायचं तर बॉम्बे नर्सिंग होमच्या अडचणी, सगळ्या लिगल नोटिसेस आणि त्या सगळ्या किचकट प्रक्रियेमुळं आम्ही ते चार पाच वर्षापूर्वी बंद केलं. पण बाकी सगळ्यांचं हे पहिलंच हॉस्पिटल. आणि दुसरी गोष्ट की हे सगळे लोक सर्वसामान्य परिवारातून आलेले आहेत, म्हणूनच तर हॉस्पिटल पहिलं हॉस्पिटल व्हायला दहा बारा पंधरा वीस वर्ष लागले. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या एक लक्षात येईल की हे सगळे कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर डॉक्टर तांबे हॉस्पिटलशी संबंधित होते. म्हणजे डॉक्टर रा राजेंद्र म्हस्के तर पंचवीस वर्ष तिथले आर एम ओ होते, त्यांनी सगळं सांभाळलं. पंचवीस एक वर्षानंतर त्यांनी दुसरीकडं म्हणजे हे सुरू केलं. त्यानंतर सुशांत गीते, डॉक्टर बोरले हे सुद्धा कन्सल्टंट होते तांबे हॉस्पिटलला. माझी पत्नी डॉक्टर रुपाली शिंदे आणि डॉक्टर घनकुटे यांनी सुद्धा आपली ॲनेस्थेशिया सेवा ता-, तांबे हॉस्पिटलला प्रदीर्घ काळ दिली. आणि मला वाटतं यांच्या जडणघडणीमध्ये तांबे हॉस्पिटलचा, म्हणजे तांबे हॉस्पिटलची जी क-, कार्यशैली आहे किंवा तांबे हॉस्पिटलची जी मॉरॅलिटी असेल तर त्याचा संस्कार त्यांच्यावर झालेला आहे.
की रुग्णालय केवळ एक इमारत नाही आहे, हे तुमच्या आरोग्याची, आशेची आणि सेवाभावी भावनेची एक खूण आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे कार्य अधिक व्यापक आणि प्रभावी होईल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. मी व माझ्या सहकाऱ्यांनी दोन वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न आज प्रत्यक्षात खरे होते आहे. हे बघून खरंच मनाला छान वाटते. हे स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या के एम हॉस्पिटलला अर्थरूपी मदत करण्यासाठी युनियन बँकेचे ही मी मनापासून आभार मानतो. या आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो, विश्वसनीय उपचाराची परंपरा हे आमचे ब्रीदवाक्य आहे. विश्वसनीय उपचारांची पर परंपरा हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आपल्या सेवेसाठी सज्ज झालेलो आहे. आपल्या वैद्यकीय गरजांसाठी व आमच्या भावी आयुष्याच्या नवीन इनिंगसाठी आपण मनापासून शुभेच्छा देण्यासाठी वेळात वेळ काढून आपण आपले सर्व काम बाजूला ठेवून इथे आलात, त्याबद्दल मी आपल्या ऋणात राहू इच्छितो.
म्हणजे मला असं का वाटलं की मी प्रोक्टोलॉजीमध्ये काम करावं का, तर आज माझ्यासारख्याच पूर्ण ब- भगिनी महिला वर्ग आहे, त्यांच्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा त्यांना असं म्हणजे अ, मनमोकळेपणानं बाहेर अ, बोलता बोलताना पण संकोच वाटतो. तर मी जेव्हा पी जी करत होते तर असे मी बरेच पेशंट पाहिले की अ, कितीतरी दुखणं अंगावर काढून परत त्यांचं प्रोग्रेशन एकदम अ, वाईट अवस्थेमध्ये झालेलं आहे. तर मला असं त्यावेळेस असं वाटलं की possibility of life is multi dimensional but reality is unidimensional. त्याच वेळेस मी माझ्या मनात असा विचार केला की मी ह्यामध्ये मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे, आ, म्हणून मी ही फॅकल्टी निवडली आहे. तर आज आमच्या हॉस्पिटलमध्ये ह्याच्याशी रिलेटेड म्हणजे प्रोक्टोलॉजी, that is the गुदविकार, ह्याच्याशी रिलेटेड मूळव्याध, भगंदर, परिकर्तिका हे जे काही डिसिजेस आहेत, तर ह्यामध्ये स- सुरुवातीलाच आम्ही बायोलिटेकचं जर्मन लेझर टेक्नॉलॉजी फर्स्ट आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. ह्याबद्दल मला म्हणजे सांगायला पण खूप गर्व वाटत आहे.
हे जे अ, कल्पतरू हॉस्पिटल दिसतंय, हा अ, म्हणजे जो एक माइलस्टोन जो अचीव झाला आहे, तर तो अचीव करण्यासाठी अ, सर्व आमचे डायरेक्टर्स आहे त्यांचं खूप सारं कॉन्ट्रीब्युशन आहे. पण प्रामुख्याने जे अ, मी नाव घ्यायचं अ, म्हणजे घेऊ इच्छितो ते म्हणजे मस्के सरांचं, की हे सगळ्या लोकांना त्यांनी एकत्र आणलं, जे प्रोजेक्ट म्हणजे जो अगदी मुळापासनं डेव्हलप केला आणि तो आत्तापर्यंत ह्या लेव्हलला जो आणला तो फक्त सरांमुळं पॉसिबल झालेला आहे. तसंच जे पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि सगळ्यांना पुश करायचं काम, तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये हिरिरीने भाग घेऊन ते काम पूर्ण करण्याचं काम अ, हे महेशनं खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. अ, तर यामध्ये अ, अ, मी माझ्याबद्दल सांगू इच्छेल की मी मेडिसिनमध्ये म्हणजे मी फिजिशियन आहे, इंटरनल मेडिसिनमध्ये मी प्रॅक्टिस करतो. तर मेडिसिन म्हणजे की सर्व आजारांचं ॲनालिसिस आणि त्याचे उपचार, म्हणजे वेगवेगळ्या अ, शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांचे आजार आणि त्याचे उपचार याचं शास्त्र म्हणजे इंटरनल मेडिसिन. म्हणजे हे अ, जे अ, शस्त्रक्रिया अ, न करता जे अ, ज्या पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते ते तो भाग जो इन्क्लूड होतो त्याला इंटरनल मेडिसिन असं म्हणतात. तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे म्हणजे अगदी मेंदूपासून हृदयाचे, पोटाचे, इव्हन नसांचे असे सगळे आजार अ, याच्यामध्ये असतात. तर अ, पण प्रामुख्याने अ, ह- माझा जास्त इंटरेस्ट हा डायबिटीस आणि इंटेन्सिव्ह केअर यामध्ये राहिलेला आहे.
हॉस्पिटल यहाँ खुलने का था तो हम लोग उससे जुड़कर इनको फाइनेंस किया और फाइनेंस में इन्होंने बहुत अच्छा हॉस्पिटल एक मीन्स की एक सेमी अर्बन एरिया में बनाया है, जो कि मीन्स की यहाँ के लोगों के लिए बहुत बढ़िया है। और मैं आशा करता हूँ कि आगे भी ये और ग्रो करे और इस हॉस्पिटल का नाम अच्छा रहे। इसमें सारा फैसिलिटी है, इसके साथ अन्य जितने भी डॉक्टर्स जुड़े हुए हैं सब अपने अपने फील्ड में एक्सपीरियंस एंड एक्सपर्ट्स हैं. तो इसलिए आशा करता हूँ कि ये हॉस्पिटल मीन्स कि यहाँ पे अच्छा काम काम करे और लोगों का स्वास्थ्य का ध्यान रखे, क्योंकि हेल्थ is the wealth.
खरं तर राजेंद्र म्हस्के म्हटलं तर त्यांनी त्यांच्या आईची पूर्ण सेवा, आईवडिलांची पूर्ण सेवा स्वाती आणि राजेंद्र म्हस्के यांनी अतिशय स्वतः कुठलंही कुणी न लावता स्वतः त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. सुशांत गीतेंच्या सोनाली गीते खूपच सुंदर भाषण करतात, एकदम संस्कृत वगैरे. तुम्ही एम बी बी एस आहात, परंतु असं वाटलं की तुम्ही आयुर्वेदातल्या कुणी झालेल्या आहात का काय, अशा प्रकारचं भाषण तुम्ही केलं. त्यामुळे गीते सरांचंही भाषण तुमच्या पटीने अजून चांगलं त्यांनी केलं. आणि आमच्या अमित शिंदे ते कवीच आहेत, त्याच्यामुळं आमच्या कवींनी चांगल्या प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. रुपाली सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी शहरामध्ये काम करतच होती. आहात असे सेवाभावी व्रत घेतलेलं हे नवीन हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आत्ताच अमितने सांगितलं की हे सुद्धा तांबे हॉस्पिटल सारखंच सेवाभावी होऊ शकेल आणि तशाच प्रकारची सेवा या ठिकाणी होणार आहे अशी निश्चितपणे आम्हाला खात्री आहे.
तर मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतोय की अतिशय सुंदर असं हॉस्पिटल, म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये आम्ही फिरत असताना, सगळ्या गोष्टी बघत असताना अतिशय सुंदर पद्धतीने, म्हणजे इतकं व्यवस्थित डिझाईन जी आहे ती हॉस्पिटलची केलेली आहे. खरंच म्हणजे जसं अमित दादा म्हणाले की वेल व्हेंटिलेटेड आणि वेल लिट, म्हणजे कुठेही तुम्हाला असं अंधुक नाही दिसणार आहे. हे वा हे जेव्हा म्हणजे जेव्हा हॉस्पिटलमध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, की असं चांगलं वाटतं की हॉस्पिटलमध्ये गेलो आहे. नाहीतर म्हणजे मी टाटामध्ये पण काम केलेलं आहे आणि मी के एममध्ये पण काम केलेलं आहे, तर हॉस्पिटलमध्ये जाण्याला भीती नाही वाटली पाहिजे असं हॉस्पिटल तुम्ही बनवलेलं आहे, तुम्ही डिझाईन केलेलं आहे. खूप कष्ट, खूप म्हणजे विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक हे हॉस्पिटल बनवलेलं आहे. तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन इथे करते. खरं सर्वजण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात. आज हॉस्पिटल फिरत असताना तुमच्या सर्वांना भेटून कुठेतरी मला माझे जुने दिवस आणि थोडंसं मिस झाल्यासारखं वाटतं. पण रुपालीताई म्हणाल्या मला, डॉक्टर रुपाली म्हणाल्या की ताई तुमची एक ओपीडी आम्ही इथं ठेवणार आहोत. <laughs> तर कधीही लागलं कधी लागलं हक्काने बोलवा, मी हजर राहील, मी इथेच असते. त्याच्यामुळे कधी लागलं, कधी काही वाटलं तर नक्की सांगा, मी नक्की तुमच्या मदतीला धावून येईल किंवा मी असेल, मला आवडेल उलट. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
कुठल्याही आजाराच्या प्रसंगामध्ये डॉक्टर म्हस्के हे सतत त्या ठिकाणी होते. तर असं एक नातं आहे. पुढे डॉक्टर गीते आमच्या टीममध्ये जॉईन झाले. डॉक्टर गीतेसुद्धा अतिशय शांत आणि परंतु फार चांगल्या पद्धतीने ते पेशंट मॅनेज करतात. तर असं डॉक्टर सुशांत गीते अतिशय हुशार आहेत. आता ते आमचे फिजिशियन आहेत. सौ दुर्गाला त्या ठिकाणी मधून मधून <laughs> गरज लागली तर डॉक्टर गीते तिथे येतात आणि पूर्ण त्यांच्याच सल्ल्याने आम्ही जातो. पुन्हा मुंबईपेक्षा आम्हाला डॉक्टर गीते हे अधिक त्या ठिकाणी विश्वासार्ह वाटतात आणि म्हणून ते देखील आमचे physician. Doctor Borle orthopaedic surgeon आहे. कमी वेळ जावं लागतं, पण हल्ली जरा एक दोनदा त्यांच्याकडे जावं लागलं. माझ्या स्पाईनला त्रास झाला तर त्याच डॉक्टर बोरले हे आमचे कन्सल्टंट असतात. डॉक्टर मेहत्रे यांचा जरी कमी संबंध आला, ते उत्तम गायनेकॉलॉजिस्ट आहे. मनमिळावू लोकांशी चांगला संपर्क ठेवणारे, लोकांशी चांगल्या पद्धतीने वागणारे असे हे सर्व आता डॉक्टर्स एकत्र आले. त्यांनी अतिशय सुंदर असं, सुंदर म्हणजे सर्व अर्थाने परिपूर्ण अशा पद्धतीचं हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं आहे. मी त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. आम्ही त्यांनी सांगितलं की तांबे हॉस्पिटलची टीम आहे, दुसरं तांबे हॉस्पिटलमध्ये आल्यासारखं मला वाटलं, हे खरं आहे. मी त्या सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितच आता या सगळ्या आता स्पर्धा वगैरे खूप असते, या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये हा मोठा प्रोजेक्ट त्यांना यशस्वी करायचा आहे, तो निश्चित यशस्वी होईल अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे अत्यंत सुंदर असा कार्यक्रम हा संध्याकाळ जी आपली आहे म्हणजे आठवणीत राहणारी संध्याकाळ, इतका सुंदर कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. ते हॉस्पिटल आम्ही आता इमारती बांधणारे माणसे, बांधणारे म्हणजे बांधून घेणारे, आणि त्याच्यामध्ये इमारत पाहिली की आम्हाला काही गोष्टी लक्षात येतात, कसं आहे आर्किटेक्ट, कसं आहे इंटेरियर. मला तर असं वाटून गेलं एखादा दागिना घडावा तशी इमारत घडवली तुम्ही, सुंदर दागिना घडवता आणि त्या दागिन्याला हिरे मानकं बसवले डॉक्टरच्या रूपानं सगळे, त्यामुळे दागिना किती सुंदर असेल. वेगळी काही आता वेगळं आणखी सांगितलं पाहिजे असं नाहीये, जे जे चांगलं ते करण्याचा प्रयत्न ह्या हॉस्पिटलमध्ये मला अत्यंत चांगल्या पद्धतीने दिसला. कुठेही काटकसर दिसली नाही, नीटनेटकेपणा नाही, जे आवश्यक असेल ती प्रत्येक गोष्ट केलेली. साधनांमध्ये सुद्धा जे साधनं आता आपल्याला संगमनेरमध्ये नगर जिल्ह्यात नाही ती अत्याधुनिक साधनं तुम्ही आताच आणून ठेवली. तुम्ही खरं सांगायचं राहिलं, मला सांगायची पाळी यायला लागली. मी ज्यावेळेस ऑपरेशन थिएटरला गेलो, ऑपरेशन थिएटर पाहिलेले असतात आपण अनेक वेळेस, पण म्हटलं हे नवीन काय आणलं तुम्ही, याच्यात तीन चार इक्विपमेंट्स आणखी नवे त्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाले. म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण असलं की परिपूर्णता कशाला म्हणतात, एक सुंदर असं सेवेकरता, आरोग्याकरता, जनतेच्या आरोग्याकरता हे दालन उभं राहिलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज जाहीर झालं झालंय असं मी प्रथम जाहीर करतो. की ही खूप चांगली ज्यांनी सेवा पंधरा पंधरा वर्ष केलेली आहे, ज्यांचं नाव चांगलं झालेलं आहे, अशा सगळ्यांना एकत्र केलंय आणि एक सुंदर हॉस्पिटलची तुम्ही निर्मिती केली, याचा आनंद आम्हाला आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा देण्याकरता आम्ही इथं सर्वजण जमलोय. असं समजायचं कधी कारण नसतं का खूप हॉस्पिटल झाले मग आता कसं होईल, असं होत नसतं. त्याचा परिणाम असा असतो की हब तयार होतो, हब.
आणि हब म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल का पुण्याला एकंदर पूर्वी असं होतं का प्लॅन केला जायचं इंजिनिअरिंग कॉलेज कुठं कुठं असावं, इथं असावं, इथं असावं. पुण्याला इंजिनिअरिंग कॉलेज किती आहे? पंच्याहत्तर इंजिनिअरिंग कॉलेज. म्हणून काही कमी पडलं का? एकदा हब झालं, एकदा मेडिकल हब आता हे संगमनेर झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. कुठलाही माणूस असा विचार करतो का कुठं जाण्यापेक्षा चला संगमनेरला जाऊ. समृद्धी महामार्ग हा तुमच्याकरता एक चांगला आहेच आहे. आपली आता एक ट्रेन सुद्धा संगमनेरवरून जाणार येणार, आता ती काय थोडं बदललं बिदललं म्हणतात, मला अजून माहित नाही नक्की दिशा बदलली म्हणतात असं ऐकलंय मी, म्हणजे तुम्ही तपासा. परंतु ते आहे. आणखी काही असू, संगमनेर केंद्रस्थानी येते सगळ्या याच्या. काळजी घ्यावं लागेल आपल्याला की लोकांनी म्हटलं पाहिजे की नाही तिथं जाऊ आपण, संगमनेरला जाऊ, तिथं ट्रीटमेंट चांगली असते. ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. तशी तुम्हाला सगळं तुम्ही निश्चितपणे इतका अनुभव मोठा आहे तुमचा, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष अगोदरच काम केलेलं आहे. डॉक्टर म्हस्केंचा अनुभव तीस वर्ष म्हणावं लागेल, तीस वर्षापूर्वी आलेले आहेत. आपल्याला असं एक हब निर्माण झालं पाहिजे, या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करावं. चांगली सेवा देण्याची खूप मोठी संधी आपल्याला आहे. आपण कसं वागतो, आपली कृती कशी आहे, यश कसं, आपण लोकांना कसं समाधानी करतो, आपण जे काही काम करतो किंवा ज्याच्यातून फी आपल्याला मिळते पण त्याच्यातून समाधान त्याच्यापेक्षा जास्त असतं. अरे आमची फी घेतली पण समाधान त्याच्यापेक्षा जादा आहे असं वाक्य आलं पाहिजे.
संगमनेर शहरातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील हे सर्वात मोठं अत्याधुनिक सुसज्ज हॉस्पिटल ठरेल असं बोललं जात आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, डॉक्टर्स आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.